मार्गशीर्ष महिन्याच्या निमित्तानं महाराष्ट्रात प्रथमच सौंदत्ती इथल्या रेणुका देवीचा रथ Kolhapur मध्ये आलाय. धर्मजागरण ट्रस्ट आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं या रथयात्रेचं आयोजन केलंय. शुक्रवारी रथयात्रेची सुरुवात भवानी मंडपातून झाली. पहिल्या दिवशी लक्षतीर्थ वसाहत, वारे वसाहत, राजारामपुरीतून कनान नगरात हा रथ दाखल झाला. या रथाचं दर्शन घेऊन भाविकांनी देवीला साडी चोळी अर्पण केली.
Kolhapur सह बावन्न गावातील लोकांना रेणुका देवीचं दर्शन घडवण्याच्या भावनेनं धर्म जागरण ट्रस्ट आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं सौंदती इथल्या रेणुका देवीचा रथ Kolhapur आत आणलाय. सौंदती डोंगरावरील रेणुका देवी देवस्थानकडून देण्यात आलेल्या देवीच्या टाकासह रेणुका मातेची वस्त्र, पादुका आणि डोंगरावरील परशुराम कुंडातील जल असलेला कलश या रथात ठेवण्यात आलाय. रेणुका माता दर्शन रथयात्रेला शुक्रवारी सकाळी सुरुवात झाली. अंबाबाई मंदिर परिसरातून ही रथयात्रा नगर प्रदक्षिणेसाठी रवाना झाली. kaneri math आचे अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज, सांगलीतील भाळवण मठाचे दादा महाराज आणि आर एस एसचे जिल्हा संचालक सूर्यकिरण वाघ यांच्या हस्ते रथयात्रेचं पूजन करून रेणुका देवीची आरती झाली. उदगाई उद आणि रेणुका देवीच्या नावानं चांग भला असा गजर करत या रथानं लक्षतीर्थ वसाहतीकडे प्रयाण केलं. या रथयात्रेनिमित्त लक्षतीर्थ वसाहतीमधील भाविकांनी रस्त्यांवर आकर्षक रांगोळी आणि फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या. लक्षतीर्थ वसाहतीमधील भाविकांनी दर्शन घेतल्यानंतर रथ वारे वसाहत, राजारामपुरी, कनान नगर, सदर बाजार, रमणमळा या भागातील विविध मार्गांवरून नेण्यात आला. यावेळी अनेक भाविकांनी औक्षण करत रथातील रेणुका देवीला साडी चोळीसह नैवेद्य अर्पण केला. कसबा बावड्यात शुक्रवारी विसावा घेतल्यानंतर आज या रथानं सांगावकडं प्रयाण केलं.